नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन तर झालेलं आहे आणि लवकरच आता गौराबाईंचं देखील आगमन होणार आहे. तर त्यासाठी आपण आज नैवेद्यासाठी ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्याच्या वरच्या पारीचं जे आवरण असतं ते तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप इतका मैदा घेतलाय, अर्धा कप बारीक रवा, तीन टेबलस्पून साजूक तूप मोहन घालण्यासाठी आणि अर्धा टीस्पून मीठ घेतलेला आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेतलेला मैदा काढून घेऊया आणि यामध्येच रवा काढून घ्यायचा आहे. रव्यामुळे आपली करंजी छान खुसखुशीत होते. यामध्येच आपण मीठ काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तूप इथे आपण गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. तर गरम तुपाचंच मोहन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम केलेलं तुपाचं मोहन यावरती काढून घेऊया. गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याने हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आता आपण हाताने व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. तूप आपल्याला पिठाला आणि रव्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. आणि आपण जसं चपातीची कणिक मळून घेतो ना, तेवढीच घट्टसर आपल्याला कणिक याची मळून घ्यायची आहे, कारण का आपण यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे तर रवा फुलतो, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला जास्त घट्ट पीठ मळायचं नाहीये. लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण याचं पिठाचा छान गोळा मळून घेणार आहोत. इथे आपण पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं आपण घट्टसर हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकून एक तासासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण करंजीचं सारण तयार करून घेणार आहोत. सारण तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, एक कप इतकी साखर घेतलेली आहे. इथे मी सुकामेवा घेतलेला आहे, त्यामध्ये एक टेबलस्पून बदाम, एक टेबलस्पून काजू, एक टेबलस्पून किशमिश आणि एक टेबलस्पून चारोळी घेतलेली आहेत. तर सुकामेवा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे मी एक टीस्पून इतकी वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, एक टीस्पून खसखस आणि दोन टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे.
गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण एक टीस्पून इतकं तूप काढून घेणार आहोत. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे गरम झालेलं आहे. आपण जो सुकामेवा घेतलेला तो सर्व यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि अगदी बारीक गॅसवरती मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर छान तुपावरती परतून घेऊया. सुकामेवा इथं आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. पुन्हा आपण यामध्ये एक टीस्पून इतकं तूप काढून घेऊया आणि यावरती आपल्याला खसखस काढून घ्यायची आहे. अगदी बारीक गॅसवरती अर्ध्या मिनिटासाठी आपण खसखस भाजून घेणार आहोत. खसखस इथे आपण छान परतून घेतलेली आहे. यामध्येच ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे तो सर्व काढून घ्यायचा आहे आणि आपलं जे थोडंसं तूप राहिलेलं ते सुद्धा मी यामध्ये काढून घेते. आता आपल्याला सुरुवातीला ओल्या नारळाचा जो चव आहे अगदी बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी छान कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली करंजी जास्त दिवस टिकेल आणि यामधला जो काही ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि आपलं सारण छान अगदी कोरडं होईल. जर का तुम्ही ओल्या नारळाचा चव व्यवस्थित परतला नाही, यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश राहिला तर करंजी ही आपली जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे ही एक महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे या पद्धतीने जर का तुम्ही ओल्या नारळाच्या करंज्या केल्या तर तुमच्या करंज्या देखील अगदी अप्रतिम तयार होतील. तर याच पद्धतीने आपण छान कोरडा होईपर्यंत हा ओल्या नारळाचा चव परतून घेणार आहोत. नारळाचा चव आपण चार ते पाच मिनिटांसाठी अगदी बारीक गॅसवरती परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कलर अजिबात बदललेला नाहीये, फक्त कोरडा झालेला आहे. अगदी आपल्याला बारीक गॅसवरती याच पद्धतीने एकसारखं हलवत कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण एक कप जी साखर घेतलेली आहे ती साखर यामध्ये काढून घ्यायची आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही एक कप गुळाचा वापर देखील करू शकता. आता आपल्याला बारीक गॅसवरती साखर यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने व्यवस्थित साखर मेल्ट होईपर्यंत परतून घेऊया. साखर टाकल्यानंतर आपण पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंत हे सारण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान कोरडं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर मीठ काढून घ्यायचं आहे. वेलची जायफळची पूड घेतलेली ती काढून घ्यायची आहे. परतून घेतलेला सुकामेवा सर्व आपण यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. फक्त आता आपल्याला हे मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, हे सारण थंड झाल्यानंतर आणखीन कोरडं होतं. तर याच पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि सारण पूर्णपणे थंड करून घेऊया. साधारणतः एक तास झालेला आहे. इथे आपलं पीठ देखील छान मुरलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं सारण देखील छान कोरडं झालेलं आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण आता थंड झालेलं आहे. तर आपल्याला आता हे पीठ आहे ना ते थोडंसं कुटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हलकं फुलकं होईल आणि आपली करंजी छान खुसखुशीत होईल. तर हे बघा, इथे मी खलबत्त्याचा दांडा घेतलेला आहे. या पद्धतीने आपण हे पीठ थोडंसं कुटून घेणार आहोत. इथे आपण पीठ एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे. आता आपण याचे समान आकाराचे तीन गोळे तयार करून घेणार आहोत. तर एक पिठाचा गोळा आपण हातावरती व्यवस्थित असा मळून घेऊया. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपण जशी चपाती अगदी पातळ लाटतो त्याच पद्धतीने आपण हे लाटून घेणार आहोत. इथे मी थोडंसं कोरडं मैदा आहे तो यावरती लावून घेते, जेणेकरून आपली पोळी पटकन लाटून होईल. इथे मी अगदी पातळ पोळी अशी लाटून घेतलेली आहे. आता इथे मी थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे, ते हाताने असं व्यवस्थित यावरती पसरवून लावून घेते. हे बघा, अगदी कमी तुपाचा वापर इथे आपल्याला करायचा आहे, नाहीतर आपली करंजी तेलकट होऊ शकते. थोडासा मैदा घेतलेला आहे, तो आपल्याला कोरडा मैदा यावरती व्यवस्थित असा पसरवून लावून घ्यायचा आहे. आता आपण याचा रोल तयार करून घेऊया. अगदी घट्ट रोल आपल्याला याचा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं मळून घेऊया. आता आपण सुरीने हे बघा, आपल्याला जेवढी करंजी छोटी किंवा मोठी हवी आहे त्यानुसार आपल्याला याच्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी एक घेते, बाकीच्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. हे बघा, असं थोडंसं प्रेस करून घेऊया हाताने आणि लाटून घेऊया. आता आपण यामध्ये सारण भरून घेणार आहोत.
या पद्धतीने उचलून आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. बघा, अंगठ्याच्या मदतीने व्यवस्थित आपल्याला हे असं दाबून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला मुरड घालून घेणार आहोत. तर हे बघा, या पद्धतीने या पद्धतीने आपली करंजी इथे बनून तयार झालेली आहे. आणखीन एक पद्धतीची मी करंजी तुम्हाला तयार करून दाखवते. इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. थोडंसं आपण कोरडं मैद्यामध्ये डीप करून घेणार आहोत आणि आता आपण हे लाटून घेऊया. पुरीपेक्षा आपल्याला थोडीशी मोठी याची पोळी लाटून घ्यायची आहे आणि अगदी पातळ लाटायची आहे. इथे मी एक करंजीचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे असं ठेवून घेऊया. आता आपण यामध्ये सारण भरून घेणार आहोत. हे बघा, भरपूर असं आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि ही जी बाजू आहे ही आपल्याला या पद्धतीने दुमटून घ्यायची आहे आणि साचा बंद करून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. उघडून जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि करंजी आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी आपली करंजी तयार झालेली आहे. आता आपण याच पद्धतीने उर्वरित सर्व करंज्या तयार करून घेऊया. इथे मी काही करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपण दोन पद्धतीच्या इथे करंज्या कशा तयार करायच्या त्या बघितलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या तयार करून घेऊ शकता. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅस बारीक करून घेतलेला आहे. एक एक करून आपल्याला करंजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. एका वेळी मी चारच करंज्या तेलामध्ये सोडून घेते. तर सुरुवातीला आपल्याला एक मिनिटासाठी करंजी याच पद्धतीने तेलामध्ये ठेवून घ्यायची आहे. फक्त झाऱ्याने हलकसं तेल वरच्या बाजूने उडवून घ्यायचं आहे. तर लो ते मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही बाजूने छान खरपूस अशा आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत.
इथे आपल्या करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या लगेचच काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. येत्या गणपती गौरीमध्ये या पद्धतीने ओल्या नारळाच्या करंज्या घरी बनवायला अजिबात विसरू नका व त्या कशा झाल्या आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.